ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग, ऑडिओ क्रमांक चार, अभंगचरण एकशे अठ्ठावीस ते दोनशे नव्याण्णव. ज्ञानदेव श्रद्धा त्रिगुणात्मक कशी होते त्याचे स्पष्टीकरण करत आहेत. तिसऱ्या श्लोकात भगवंत सांगतात की सर्व मनुष्यांची श्रद्धा त्याच्या सत्वानुरूप असते. येथील सत्व शब्दाचा अर्थ काय? लोकमान्य टिळक गीता रहस्यात सांगतात की येथे सत्व म्हणजे देह स्वभाव, बुद्धी किंवा अंतःकरण. स्वभाव म्हणजे प्रकृती. प्रकृतीपासून पुढे बुद्धी व अंतःकरण होते हा सांख्य सिद्धांत वेदांतालाही मान्य आहे. आणि प्रकृती ही त्रिगुणात्मक असल्यामुळं ज्या गुणाचा उत्कर्ष असेल तो त्याचा स्वभाव म्हणजे स्वतःचा भाव तयार होतो. त्यामुळे प्रत्येकाची श्रद्धा ही त्याच्या प्रकृती धर्माप्रमाणे होत असते. प्रत्येक मनुष्य हा श्रद्धामय असतोच असे भगवंत सांगत आहेत. श्रद्धा म्हणजे विश्वास. प्रत्येकाचा कशावर ना कशावर तरी विश्वास असतोच. कोणाचा देव आहे असा विश्वास असेल तर कोणाचा देव नाही असा विश्वास असेल, पण विश्वास हा आहेच. ज्ञानदेवांचे भगवंत अर्जुनाला हे वर्म समजावून सांगत आहेत. त्यांनी त्याला सुवर्मा अशी हाक मारलेली आहे. अर्जुन भगवंतांच्या बोलण्यातील मर्म जाणून घेणार आहे. असा श्रोता मिळाला की वक्ता आपणहून सर्व काही ज्ञान त्याच्या झोळीत ओततो. भगवंत तेच करत आहेत. सर्व ज्ञान त्याच्या ओंजळीत टाकत आहेत. भगवंत सांगतात की अशा प्रकारे भगवंत सांगतात की अशा प्रकारे श्रद्धा स्वाभाविकपणे त्रिगुणात्मक आहे. सात्विक, राजस व तामस अशा तीन प्रकारची ती होते. एकच श्रद्धा तीन प्रकारची कशी होते त्यासाठी ते पाण्याचा दृष्टांत देतात. पाणी एकच आहे, ते सर्वच प्राणीमात्रांचं जीवन आहे. पण ते विषमिश्रित असलं तर मारकही होतं. मिर्यात गेलं की तिखट होतं, तर उसात ते गोड होतं. तसंच श्रद्धेचंही आहे. मनुष्याने तमोगुणाच्या अधिक्यात देह ठेवला असेल तर त्याच्या ठाई श्रद्धा तमोगुणी होते व ती तमोगुणाबरोबर विषासारखी मारक होते. त्यामुळे ज्ञानदेव सांगतात की तामस श्रद्धा व तमोगुण यात काहीही फरक नाही. काजळही काळ्या रंगाचं व शाई सुद्धा काळ्या रंगाची, यांच्यात जसा फरक नाही तसेच तामश्रद्धा आणि तमोगुण हे एकच आहेत. मनुष्याने रजोगुणाच्या अधिक्यात देह ठेवला असेल तर त्याची श्रद्धा रजोगुणी असते व सत्वगुणाच्या अधिक्यात देह ठेवला असेल तर त्याची श्रद्धा सुद्धा सत्वगुणी ठरते. एकूण कोणतेही केलेले कर्म हे विधीपूर्वक होण्यावर न होण्यावर श्रद्धेचा बरे वाईटपणा अवलंबून नसतो. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे अगदी विधीपूर्वक यज्ञ केले म्हणून ती श्रद्धा सात्विक ठरत नाही, तर ते कर्म करण्यामागे भाव कसा आहे त्यावर ती श्रद्धा सात्विक, राजस अथवा तामस ठरते. आणि श्रद्धा ही त्या त्या व्यक्तीच्या प्रकृतीनुरूप ठरत असते.
कोणत्याही प्राण्यात श्रद्धा ही आहेच, फक्त तिचे स्वरूप वेगवेगळं असतं. सर्व जगच त्रिगुणात्मक असल्यामुळं श्रद्धा सुद्धा त्रिगुणात्मकच असते. आता श्रद्धा त्रिगुणात्मक असते ही गोष्ट खरी, पण एखाद्या माणसाची श्रद्धा सात्विक आहे, राजस आहे की तामस आहे हे कसं कळणार? त्याचे उत्तर भगवंत चौथ्या श्लोकात देतात. श्रद्धा ही त्रिगुणात्मक असल्यामुळं सर्वच प्राणी मात्र हेही त्रिगुणात्मक आहेत व जो गुण जास्त प्रभावी असतो त्याप्रमाणे ते सात्विक, राजस अथवा तामस स्वभावाचे ठरतात, हे भगवंतांनी स्पष्ट केलं. आणि त्या त्या माणसाचे कर्म हे त्याच्या स्वाभाविक प्रकृतीनुसार सात्विक, राजस व तामस ठरते. तेव्हा त्याची श्रद्धा कोणत्या प्रकारची आहे हे कसं कळणार? त्याचे उत्तर भगवंत या श्लोकात देत आहे की सात्विक वृत्तीचे लोक देवतांची उपासना करतात, राजस प्रकृतीचे लोक यक्ष, राक्षस वगैरेंची अर्चना करतात, तर तामस प्रकृतीचे लोक मृतात्मे, भूताखेतांची आराधना करतात. एकूण त्या त्या व्यक्तीच्या आराध्य दैवतेवरून त्याची श्रद्धा कोणत्या प्रकारची आहे त्याचे अनुमान बांधता येते. ज्ञानदेव या श्लोकाचं स्पष्टीकरण करण्यापूर्वी श्लोकाची पार्श्वभूमी विशद करतात की जर एखाद्याची श्रद्धा कशी आहे हे कसं ओळखायचं हा प्रश्न पडला असेल तर त्या मनुष्याचं आचरण हेच ती श्रद्धा ओळखण्याचं चिन्ह आहे. दृष्टांत देताना म्हणतात की झाडाच्या पानावरून काही वेळा झाड कोणते आहे ते ओळखू येत नाही, पण झाडावर फुल उमलले की ते झाड कोणते आहे ते कळून येते. किंवा वचनम शीलम आख्याती असं वचन आहे. मनुष्याच्या बोलण्यावरून त्याचं अंतःकरण कसं असावं त्याचा अंदाज बांधता येतो. या जन्मी प्राप्त झालेला देह हा पूर्वजन्मीच्या कर्माचं फळ आहे. त्या जन्मातील फळे भोगण्यासाठी हा नवीन देह मिळालेला असतो. अर्थातच या जन्मात कोणती फळे भोगावी लागली आहेत त्यावरून पूर्वजन्मात कोणते कर्म केले असलं पाहिजे ते जाणता येतं. त्याप्रमाणेच मनुष्याच्या आचरणावरून तो कसा वागतो, कोणाची उपासना करतो त्यावरूनही त्याची श्रद्धा कशी असावी हे कळून येतं. ज्याचा पिंड सात्विक आहे त्याला साधारणपणे स्वर्गप्राप्तीची आवड असते. त्यासाठी ते लोक सर्व विद्यांचे अध्ययन करतात, यज्ञक्रिया जाणून घेतात व आपल्या सात्विक कर्माने देवलोक प्राप्त करून घेतात. राजस श्रद्धेने युक्त लोक यक्ष राक्षसांची उपासना करतात, तर तामस श्रद्धेने युक्त असणारे लोक अत्यंत भयंकर कर्माचे आचरण करतात. हे लोक अत्यंत निर्दय असतात. जीवांचा वध करून ते स्मशानात भूते व प्रेते यांचे समुदाय पूजतात. ज्ञानदेव या तामसी श्रद्धेची निंदा करत आहेत. ते सांगतात की ही श्रद्धा केवळ पापराशी आहे. असे लोक तमोगुणाचा जणू काही अर्कच आहेत. भगवंत त्रिविध श्रद्धेचे वर्णन का करत आहेत ते स्पष्ट करून सांगताना म्हणतात की या तीन श्रद्धा कशा प्रकारच्या आहेत ते कळले तर राजस व तामस श्रद्धांचा त्याग करून सात्विक श्रद्धेचे जतन करता येईल. पुढे ज्ञानदेव सात्विक श्रद्धेचे जतन का करावे ते सांगत आहेत.
तैसे श्रद्धेचे दळवाडे अंगे कीर चौखडे. श्रद्धा मूलतः शुद्ध असली तरी ती ज्या प्राणी मात्राचा आश्रय घेते त्याच्या गुणाप्रमाणे कसे होते त्याचे भगवंताने विवेचन केले. आता भगवंत ते हे सर्व विवेचन का करत आहेत? राजस्व तामस श्रद्धेचा त्याग करून साधकाने सात्विक श्रद्धा अंगी बनवायला हवी म्हणून असे ज्ञानदेवांच्या भगवंतांनी सांगितलं आहे. ज्ञानदेवांनी हा श्लोकाचा केलेला अर्थ विस्तारे. एकूण नुसती श्रद्धा आहे व त्या आधारे मी मोक्षप्राप्ती करून घेईन ही गोष्ट सोपी नाही. त्याकरता प्रथम श्रद्धेचे स्वरूप जाणून घ्यायला हवं. श्रद्धा सात्विक असेल तरच मोक्षप्राप्ती सुलभ होईल. मग मोक्षाचा बागुलबुवा वाटणार नाही. आता ते अर्जुनाच्या मूळ प्रश्नाकडे वळतात. अर्जुनानं विचारलं होतं की ज्याला शास्त्रविधी माहीत नाही पण श्रद्धेने यजन करतात त्यांची श्रद्धा सात्विक, राजस की तामस? भगवंत सांगतात की सात्विक श्रद्धेने युक्त असणारे लोक श्रुतींचे अध्ययन करून त्याप्रमाणे त्याचे अनुष्ठान करतात व जगापुढे एक आदर्श निर्माण करतात. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अजाण मनुष्याने वाटचाल करावी. मग त्याला सिद्धांतांचे अर्थ कळोत की न कळोत, त्याने शास्त्राध्ययन केलेले असो वा नसो, पण थोरांचे पाहून जो स्वतःचा आचार ठरवतो व त्याप्रमाणे वागतो त्याला श्रेष्ठांना जे फळ प्राप्त होते तेच फळ मिळते. ज्ञानदेव दृष्टांतानं स्पष्ट करताना म्हणतात की एका मनुष्याने स्वतःला प्रकाश मिळावा म्हणून दिवा लावला. आता दुसरा मनुष्य तिथे नुसताच बसलेला असला तरी त्याला त्या प्रकाशाचा लाभ होणारच आहे. तसेच जाणकाराचे आचरण दुसऱ्याला दिव्याप्रमाणे मार्गदर्शक होते. किंवा एखाद्या श्रीमंत मनुष्याने पुष्कळ पैसे खर्च करून सर्व सुखसोयींनी युक्त असे एखादे मोठे घर बांधले आणि त्याच्याकडे एखादा पांथस्थ एका दिवसासाठी जरी आला तरी त्याला त्या घरातील सर्व सुखे उपभोगायला मिळतातच. एखादा मनुष्य तळे खोदतो पण ते तळे सर्वांचीच तहान भागवते. चौथा दृष्टांत त्याने गौतम ऋषींचा दिला आहे. त्याचं कथानक आपण सोळाव्या अध्यायातही पाहिलं होतं. गोहत्येचे पातक दूर करण्यासाठी नाशिक प्रांतात ब्रह्मगिरीच्या डोंगरावर गौतमाने शंकरांची आराधना केली आणि गंगेला मागून घेतलं. तीच गंगा गोदावरीच्या रूपानं अवतीर्ण झाली. तिने जसे गौतमाचे पातक हरण केले तसेच ती इतरांचे पातकही हरण करतच आहे. इतरांसाठी काही ती ओढा झाली नाही. तसेच जे श्रेष्ठ शास्त्रानुसार आचरण करतात त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जे सश्रद्ध आचरण करतात ते अज्ञानी असले तरीही भवसागर तरून जातातच. भगवंत पुढे पुन्हा एकदा आसुरी लोकांच्या तामस श्रद्धेचे वर्णन करून ती कशी वर्ज्य आहे ते सांगत आहेत.
मनुष्य कोणाची उपासना करतो त्यावरून त्याची श्रद्धा ओळखायची हा सर्वसामान्य नियम भगवंतांनी सांगितला होता. सात्विक मनुष्याचे आराध्य दैवतही सात्विक असतं असं तिथं सांगितलं होतं. आता त्या त्या मनुष्याच्या तपाचरणावरूनही श्रद्धा कशी ओळखता येते ते भगवंत सांगत आहे. अशास्त्रविहित व श्रद्धाविरहित आसुरी लोकांच्या आचाराचे वर्णन करताना श्लोकात भगवंत म्हणतात की आसुरी लोक दंभ व अहंकाराने युक्त असतात. काम व आसक्ती यांच्या जोरावर ते शास्त्रविरुद्ध घोर तपही करतात. ते शरीरात असणाऱ्या भूतांच्या समुदायाबरोबर हृदयस्थ परमात्म्याला सुद्धा यातना देतात. या श्लोकात श्रद्धेचे त्रिविध वर्गीकरण सोडून सोळाव्या अध्यायातील दैव व आसुरी संपत्तीचाच विषय भगवंतांनी वर्णिला आहे. आसुरी संपत्ती असते ती तामश्रद्धेचीच परिणती असते असं दिसून येतं. नरबली देणे, रक्ताचा अभिषेक करणे, पाठीला गळ टोचून घेणे, आपल्या शरीराचा एखादा अवयव तोडून तो दैवतेला अर्पण करणे वगैरे प्रकार हे तामश्रद्धेच्या अंतर्गतच येतात. हे समर्थाने दासबोधातही स्पष्ट करून सांगितलं आहे. सात्विक मनुष्याच्या आराध्य दैवताप्रमाणे त्याचे तपही सात्विक असते, परंतु आसुरी लोकांचे तप सुद्धा आसुरी व श्रद्धा विरहित असते. त्याचे कारण भगवंताने श्लोकातच दिले आहे. आसुरी वृत्तीचे लोक दंभ, अहंकार, अभिलाष, आसक्ती यांनी युक्त असतात. त्यामुळे ते जे तप करतात ते भगवत प्राप्ती करता नसून एखादी भौतिक गोष्ट प्राप्त व्हावी म्हणून केलेले असतं. शरीराला पीडा देऊन केलेलं असतं. त्यामुळे हृदयस्थ परमात्म्याला सुद्धा ते कष्ट देतात. ज्ञानदेव स्पष्टीकरण करताना सांगतात की हे आसुरी लोक केवळ शास्त्र जाणत नाहीत असं नाही, तर ते शास्त्रज्ञानाला आपल्या गावाच्या वेशीत सुद्धा उभं करत नाहीत. श्रेष्ठांच्या कर्मांना सुद्धा ते नावं ठेवतात. शास्त्रवेत्यांचा तिरस्कार करतात. अहंभावाच्या जोरावर पाखंड मताने प्रेरित होतात व त्यांचे आचार स्वीकारतात. ज्ञानदेवांनी आसुरी लोकांची श्रद्धा कशी तामसी असते ते स्पष्ट केले. आता ते तामसी तप कसे आचरतात ते स्पष्ट करत आहेत. स्वतःच्या व इतर प्राणीमात्रांच्या शरीरात शस्त्रे टोचून जखमा करणे, त्यातून वाहणाऱ्या रक्ताने मांसांची भरलेली पात्रे अग्नीत ओतून भूतप्रेतांना त्यांचा प्रसाद देणे, तामसी देवतांना बालकांचा बळी देणे, क्षुद्र देवतांची उपासना करणे, त्यांच्याच उपासनेचा आग्रह धरणे, त्या दैवताची उपासना म्हणून सात सात दिवस अन्नाचा त्याग करणे, अशा प्रकारचे त्यांचे तप सुद्धा आसुरी असते. आता ते तमोगुणी साधनेचेच बीज पेरत असतात, त्यामुळे तेच पीक भरघोस वाढते व जन्मजन्मांतरी तमोमय अशा श्रद्धेचेच उदंड पीक त्यांच्या पदरी पडत जाते. अशा या आसुरी लोकांची स्थिती कशी होते ते ज्ञानदेव दृष्टांताने स्पष्ट करतात.
स्वतःच्या अंगात समुद्र बळावर तरून जाण्याची ताकद नाही व जी समुद्रात तारून नेते अशा होडीचा सुद्धा जो त्याग करतो त्याला समुद्रात मृत्यू आल्याशिवाय कसा राहील? मग त्याचा तो देह म्हणजे माशांचे खाद्यच ठरणार. तसाच आसुरी मनुष्य तप करून स्वतःची दुर्दशा करून घेतो. भवसागर तर तरून जाऊच शकत नाही, पण तामसी तपाचे बीज पेरलेलं असल्यामुळं पुन्हा पुन्हा आसुरी संपत्तीने युक्त होऊन जन्म मृत्यूच्या चक्रात सापडतो. शरीराला रोग झाला आहे अशा परिस्थितीत वैद्याचा द्वेष करणे व त्याने दिलेले औषध लाथाडणे हे जसे स्वतःच्या पायावर दगड मारून घेण्यासारखं आहे, तसंच आसुरी मनुष्याचे तपाचरण स्वतःच्या नाशासाठीच असतं. आधीच दृष्टी नाही, तशात डोळसाचा द्वेष करून डोळेही काढून टाकले तर पुन्हा कधी दृष्टी मिळण्याची शक्यता सुद्धा नाही. मग त्या आंधळ्याला सारा जन्म अंधारात खोलीत कोंडून घेऊन काढावा लागतो. आसुरी लोक आसुरी लोक हे त्याप्रमाणे स्वतःच स्वतःच्या नाशास कारणीभूत असतात, कारण ते प्रत्येक गोष्ट कामाच्या आहारी जाऊन करतात. क्रोधाच्या आहारी जाऊन कोणाचाही वध करतात. अंतरात्म्याला त्यामुळे त्रास होतो हे ते पाहतच नाहीत. तेव्हा त्यांच्या तपाचे अनुकरण तर सोडाच, पण त्या असुरांचे मुखाने नामोच्चारणही करू नये, कारण त्यांचा संसर्ग दोषकारकच असतो. तरीही आपण त्यांच्याबद्दल माहिती सांगितली ती केवळ आसुरी जनांचा सहवास सुद्धा करू नये म्हणून सांगितली आहे, असे ज्ञानदेव स्पष्ट करतात. अंत्यजाशी बोलू नये किंवा विष्ठेला हात लावू नये, पण शौच प्राप्त करण्यासाठी या गोष्टीही कराव्या लागतात. ज्ञानदेव सांगतात की ही सर्व आसुरी कर्मे त्याज्य आहेत. या आसुरी लोकांना पाहू सुद्धा नये आणि पाहण्याचा प्रसंग आलाच तर त्यावेळी भगवंतांचं स्मरण करावं, म्हणजे त्यांच्या सहवासाचा दोष लागणार नाही. थोडक्यात स्वतःचा उद्धार करून घ्यायचा असेल तर सात्विक श्रद्धाच जतन करावी. आहारावरही मनुष्याचा स्वभाव अवलंबून असतो. भगवंतांनी श्रद्धा त्रिविध कशी होते त्याचे विवेचन केले. ज्ञानदेवाने त्याचा अर्थविस्तार करून भगवंतांचा त्रिविध श्रद्धा सांगण्याचा उद्देश काय ते सांगताना म्हटलं की राजस व तामस श्रद्धा टाकून साधकाने सात्विक श्रद्धा स्वीकारली पाहिजे. त्या हेतूने भगवंताने सात्विक श्रद्धा असणाऱ्यांचे पूजास्थान कोणते असते ते सांगितले. त्याच ओघात आसुरी श्रद्धा कशी त्याज्य आहे त्याचेही स्पष्टीकरण केले. भगवंत पुढे आहारावर त्रिगुण कसा अवलंबून असतात ते सांगणार आहे. त्या श्लोकाशी ज्ञानदेव आपली टीका जोडून घेत आहेत. ज्ञानदेव सांगतात की साधकाने सात्विक वृत्तीचे पोषण होईल अशी संगत धरली पाहिजे, कारण संगात संजायते काम. कोणतीही इच्छा ही संगतीमुळे निर्माण होते. चांगली संगत असेल तर चांगले कार्य करण्याची इच्छा निर्माण होईल. चोराची संगत धरली तर आपणही दुसऱ्याला फसवून धन मिळवावं असं वाटेल. तेव्हा संगत ही मनुष्याच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव पाडण्यास क्रियाशील असते. तसेच आहारावरही सत्वगुणाचा उत्कर्ष अवलंबून असतो, म्हणून सत्वगुणाचा उत्कर्ष होईल असाच आहारही घ्यावा.
मनुष्याचे जीवन आहारावर अवलंबून आहे. हा स्थूल देह म्हणजे अन्नमय कोश आहे. आहाराअभावी मनुष्याचे शरीर एकवीस दिवसापेक्षा जास्त टिकू शकत नाही. आहारामुळेच शरीरातील सप्त धातूंचे पोषण होते. आहाराचा कसा परिणाम होतो त्यासाठी ज्ञानदेव दारुड्याचं उदाहरण देतात. एखाद्या शुद्धीवर असणाऱ्या मनुष्याने दारू घेतली तर तो त्याच क्षणी उन्मत्त होतो. सेवन केलेल्या अन्नावर शरीरातील कफ, वात आणि पित्त हे तीन धातू अवलंबून असतात. तेलकट तिखट अन्नाचं सेवन केले की पित्तदोष उफाळतो. सतत थंड पदार्थांच्या सेवनानं कफदोष वाढतो. हे आपल्या परिचयाचं आहे. तीन धातू जोपर्यंत साम्यावस्थेत असतात तोपर्यंत शरीराला कोणताही रोग होत नाही. तेव्हा शरीर निरोगी राखायचे असेल तर या तीन धातूंची साम्यावस्था बिघडता कामा नये. ताप आला असता दूध पिऊ नये. तापात ते विषासमान आहे. अमृत प्राशन केले तर ते मृत्यूचे निवारण करते. उलट विष एखाद्या चांगल्या पदार्थात मिसळले की तो पदार्थ सुद्धा विषारी होतो व त्या पदार्थाचे सेवन केले तर मृत्यू ओढवतो. म्हणजे आहारावर मनुष्याचे आयुष्य अवलंबून आहे. जसा आहार असेल तसे रक्त, मेद वगैरे धातूंचे पोषण होते. त्याचप्रमाणे धातू ऐसा अंतरू भावो पोखी, धातूंसारखाच मनुष्याचा स्वभाव बनतो. अंतःकरणात तसेच भाव निर्माण होतात. शिवगीतेत सांगितलं आहे की मनुष्य जे अन्न खातो त्याचे जठराग्नीच्या योगे स्थूल, मध्यम व सूक्ष्म असे तीन भाग होतात. स्थूल भाग मलरूप होतो, मध्यम भाग रक्तरसादी धातुरूप होतो व सूक्ष्म भाग मनरूप होतो. अर्थात कसा आहार असेल त्याप्रमाणे मन सात्विक, राजस व तामस बनते. ज्ञानदेव त्यासाठी दृष्टांत देताना म्हणतात की भांडे तापत ठेवले की भांड्यातील पाणीही तापते. त्याप्रमाणे आहारामुळे धातू व धातू जसे सात्विक, राजस व तामस असतील त्याप्रमाणे चित्तवृत्ती बनते. सात्विक अन्न खाल्ले तर सत्ववृत्ती वाढते, राजस अन्न खाल्ले तर वृत्ती राजस होते आणि तामस अन्न खाल्ले की वृत्ती तामसी होते. मग सात्विक, राजस व तामस आहार कोणता हे जाणून घेतलं पाहिजे. म्हणून भगवंत पुढील श्लोकात त्रिविध आहार कसा असतो त्याचे स्पष्टीकरण करत आहेत असं ज्ञानदेव सांगतात. भगवंत श्लोकात सांगतात की सर्व लोकांना प्रिय असलेला आहार सुद्धा त्रिविध असतो. तसेच यज्ञ, तप, दान हेही त्रिविध आहे. ज्ञानदेवाने सांगितले की आहारामुळे जीवन मिळत असल्यामुळे शरीरातील धातू सुद्धा आहारानुरूप होत असतात. तेव्हा सत्ववृत्ती वाढीस लागण्यासाठी आहार सुद्धा सात्विक हवा हे ओघानं चालू. याबाबत थोडा अन्योन्याश्रय दोष दिसून येतो. भगवंतांनी चौदाव्या अध्यायात सांगितलं होतं की मृत्यूसमयी ज्या गुणाची वाढ झालेली असते त्यानुरूप त्याला पुढचा देह मिळत असतो. रजसी प्रलयम गत्वा रजोगुणाच्या वृद्धीत मृत्यू आला तर कर्माची आसक्ती असलेल्या मनुष्य लोकात जन्म मिळतो, तर तमोगुणाच्या वाढीत मृत्यू आल्यास मूढयोनीत जन्म मिळतो. ज्या अर्थी मनुष्य जन्म मिळालेला आहे त्या अर्थी पूर्वजन्मात मृत्यूपूर्वी रजोगुणाची वाढ झालेली होती असं म्हणता येतं. आणि रजोगुणाच्या वाढीमुळेच हा कर्मासक्त असा मनुष्य जन्म मिळालेला आहे. मग मनुष्याची रजोगुणी आहाराकडेच प्रवृत्ती होईल, तेव्हा आहारावर गुण अवलंबून असतात की गुणांवर आहार अवलंबून असतो हा थोडा वादाचा मुद्दा दिसून येतो. ज्ञानदेवही सांगतात की जेवणाऱ्याच्या रुचीप्रमाणे अन्न तयार केले जाते. एखाद्याला तेलकट तिखट आवडेल तर एखाद्याला सपक गोड असे पदार्थ आवडत असतील. त्याच्या त्याच्या रुचीप्रमाणे पदार्थ बनवले जातात. जेवणारा हा गुणांच्या स्वाधीन असतो, जणू काही गुणांचा दास झालेला असतो. कर्ता भोगता जीव हा त्रिगुणांच्या उपजत मिश्रणाप्रमाणे त्रिविध प्रकारचा असतो व त्याप्रमाणे त्याचे वागणे असते. त्यामुळे त्याच्या स्वभावाप्रमाणे आहार, यज्ञ, तप आणि दान हे व्यापारही तीन प्रकारचे होतात. रजोगुणामुळे युक्त असा मनुष्य जन्म मिळालेला असला तरी गुण सतत एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करत असतात. त्या अर्थी गुणांवर सत्ता प्रयत्नाने प्राप्त करता येते असेही म्हणता येते. तेव्हा सत्वगुणाची वृद्धी होण्यासाठी साधकाने सात्विक आहार घेतला पाहिजे. पुढे भगवंत आहाराचे त्रिविध प्रकार कोणते ते सांगणार आहेत, म्हणून ज्ञानदेव सूचना देतात की आहार, यज्ञ, दान, तप यातील आहार त्रिविध कसा असतो ते आधीच स्पष्ट करून सांगतो. आता पुढे आपण सात्विक आहाराविषयी भगवंत काय म्हणतात ते पाहूया. श्रद्धेप्रमाणेच आहार आदी गोष्टी सुद्धा जीवाच्या स्वभावाप्रमाणे सात्विक, राजस व तामस अशा तीन प्रकारच्या होतात. भगवंत सात्विक आहार कसा असतो ते सांगताना म्हणतात की सात्विक आहार जात्याच सुरस, स्निग्ध, शरीरास स्थिरत्व प्रदायक, स्वादिष्ट व अंतर प्रसन्न करणारा असतो. त्यामुळे आयुष्य, सत्व, बल, आरोग्य, सुख आणि प्रीती यांची वाढ होते. भगवंतांनी श्लोकाच्या उत्तरार्धात सात्विक आहार कसा असतो ते सांगितलं आहे, तर पूर्वार्धात त्याचा परिणाम स्पष्ट केला आहे. ज्ञानदेवांनी आधी श्लोकाचा उत्तरार्ध स्पष्ट केला आहे व नंतर पूर्वार्ध स्पष्ट करतात. ज्ञानदेव सांगतात की दैववशाने भोगत्या जीवाची जेव्हा सत्वगुणाकडे प्रवृत्ती होते तेव्हा त्याला मधुर रसाचे स्वभावतःच आकर्षण असते. सर्व पदार्थ सुरस, रसभरीत, मधुर, स्निग्ध असावेत असे त्यांनी गीतेप्रमाणेच म्हटले आहे, पण त्यात त्यांनी अधिक भरही घातली आहे. ते सांगतात की अशा माणसाला परिपक्व म्हणजे चांगले शिजलेले पदार्थ आवडतात. जे पदार्थ बेढब नाहीत, जळून कडक न झालेले, स्पर्शाला मऊ आहेत, द्रवयुक्त, अविट गोडीने युक्त आहेत, असे पदार्थ त्याला आवडतात. ज्ञानदेव अर्थविस्तार करताना म्हणतात की पदार्थ थोडा असला तरी त्याची तृप्ती मात्र फार वेळ टिकून राहिली पाहिजे.
त्यासाठी त्यांनी गुरुमुखातून निघणाऱ्या अक्षरांची उपमा दिलेली आहे. गुरुमुखातून निघालेला मंत्र कमी अक्षरांनी युक्त असतो, पण त्याच्या जपाने होणारा परिणाम फार मोठा असतो. तशा थोड्या आहारानेही त्या सात्विक मनुष्याची तृप्ती होते. अशा प्रकारे गोड आस्वादाचे, देहाला हितकारक ठरणारे असे पदार्थ सात्विक वृत्तीच्या मनुष्याला आवडतात. अशा आहाराला सात्विक आहार म्हणतात. पुढे ज्ञानदेवांनी या आहाराचा परिणाम वर्णिला आहे. सात्विक आहार सत्वाचे पोषण करतो व आयुष्याचे रक्षण करतो. ज्ञानदेव सांगतात की सात्विक आहाराचा मेघ बरसू लागला की आयुष्यरूपी नदी दिवसेंदिवस वाढू लागते. नदी उगम पावताना लहान प्रवाह असतो, पण वाटेत तिला जसे झरे, छोट्या नद्या मिळत जातात तसं तिचं पाणी वाढत जातं. त्याप्रमाणे थोडाच पण सात्विक आहार घेणारा मनुष्य दीर्घायुषी होतो. तेव्हा दिवसाला कारण सूर्य आहे, त्याप्रमाणे सात्विक आहार सत्वगुणाचे रक्षण करण्यास कारणीभूत होतो. असा सात्विक आहार असेल तर शरीरावर हल्ला करण्याची रोगांची बिशादच काय आहे. जीवाने असा सात्विक आहार घेणे म्हणजे जणू काही शरीराचे भाग्य उदयाला आले असं समजावं. अशा सात्विक आहाराने सुखाचा व्यापार भरभराटीस येतो. जीवाचे आनंदाशी सौख्य वाढते. असा हा सात्विक आहार अंतर्बाह्य उपयुक्त आहे, कारण तो देहाचेही पोषण करतो, त्याप्रमाणे मनाचेही पोषण करतो. पुढे ज्ञानदेव राजस आहार कसा असतो ते सांगत आहेत. भगवंत राजस आहार कसा असतो ते सांगत आहेत. रजोगुणी लोकांना कडू, आंबट, खारट, तीक्ष्ण, रुक्ष, अतिशय गरम, दाह करणारा असा आहार आवडतो आणि या आहाराचा परिणाम रोग निर्माण करण्यात होतो. त्यामुळे दुःख आणि शोक पदरी पडतात. भगवंतांनी कटू हा शब्द वापरला आहे. त्या संस्कृत शब्दाचा अर्थ वास्तविक तिखट असा आहे. अलीकडे तो कडू या अर्थी वापरण्यात येतो. ज्ञानदेवाने राजस आहाराचे वर्णन एकेका पदाचा अर्थ स्पष्ट करताना अतिशयोक्ती व उपहासाचा अवलंब केला आहे. राजस मनुष्याला कटू रस आवडतो. ज्ञानदेव या कडू चवीला काळकुटाची उपमा देतात. काळकूट विषासारखे कडू पदार्थ रजोगुणी मनुष्याला आवडतात. फरक इतकाच की काळकूट विष प्राणहरण करते, तसे हे कडू पदार्थ प्राणहरण करत नाहीत. चुना जसा जिभेला चटका देतो तसा चटका बसेल इतके आंबट पदार्थ रजोगुणी मनुष्याला आवडतात. तसेच याच्या आहारात मिठाचे प्रमाण जास्त असते. ज्ञानदेव अतिशयोक्तीने सांगतात की कणकेच्या गोळ्यात पाण्याच्या बरोबरीने मीठ घालून जेवढा खारटपणा येईल तेवढे खारट पदार्थ याला आवडतात. असे सर्वच पदार्थ तो जास्त मीठ घालून खातो. त्याला अतिशय गरम पदार्थ आवडतात. अग्नी जसा चटका देतो तसा चटका गरम पदार्थ खात असता त्याच्या जिभेला बसतो, पण तोच त्याला प्रिय असतो. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की हा जणू काही गरम पदार्थाच्या रूपाने अग्नीच गिळतो. किंवा अग्नीच्या ज्योतीवर वात धरली की ती पेट घेते, तसे या पदार्थावर सुद्धा वात धरली तर ती पेट घेईल असे हे गरम पदार्थ असतात. याला तिखट पदार्थांची आवड असते. शस्त्राच्या घावापेक्षा सुद्धा तीक्ष्ण असे तिखट पदार्थ हा रजोगुणी मनुष्य खातो. तोंडी लावणे अत्यंत कोरडे असते. जे खाताना दातांना त्रास होतो असे वाटाण्यासारखे कडकडीत पदार्थ त्याला आवडतात. मुळात पदार्थ तिखट असतो आणि त्याला मोहरी फेसून लावतो आणि त्याचे लोणच्यासारखे नाना प्रकार करून खातो. ते सेवन केल्यामुळे नाकातोंडातून वाफा येतात, पाणी येते. अग्नीच्या चटक्यापेक्षाही तिखट रायते त्याला प्रिय असते. आणि अशा प्रकारे रजोगुणी मनुष्य अन्न म्हणून पोटात जणू काही अग्नीच घालत असतो. पुढे ज्ञानदेवानी त्या अन्नसेवनाचा परिणाम काय होतो ते सांगितले आहे. अशा तिखट खाण्याने त्याच्या अंगाचा दाह होऊन तो जमिनीवर गडाबडा लोळतो. ज्ञानदेव उत्प्रेक्षा करतात की रोगरूपी साप शरीरात निवांत निजलेले आहेत. त्या सापाला डिवसल्यावर तो जशी आपली फडा वळ काढतो त्याप्रमाणे तिखट पदार्थ हे रोगरूपी सापाला डिवसणारे, त्यामुळे शरीरात रोग उत्पन्न होतात जे परिणामी दुःखदायक असतात. भगवंत तामस आहार कसा असतो ते स्पष्ट करत आहेत. तामस आहाराचे वर्णन करताना भगवंत सांगतात की तमोगुणी मनुष्याला शिळे, अर्धवट शिजलेले, रस निघून गेलेले, दुर्गंधीने युक्त, उष्टे, सदोष भोजन प्रिय असते. ज्ञानदेवाने आधीच सांगितलं की तामस आहाराचे वर्णन करणार आहे, ते वाचताना कदाचित किळसही येईल, पण असेच अन्न तमोगुणी मनुष्याला आवडते. ज्ञानदेवानी राजस आहारासारखेच अतिशयोक्तीने व विविध कल्पना करून तामस आहाराचे वर्णन केले आहे. तमोगुणी मनुष्याचे खाणे म्हणजे जणू काही म्हशीचं खाणं. कुजलेलं उष्ट अन्न खाताना त्याला किळस येत नाही. म्हैस जसे आंबून खाते त्याप्रमाणे हा आंबवलेले पदार्थ खातो. शिळे पाके अन्न त्याला प्रिय असते. अर्धवट शिजलेले करपलेले अन्न ज्यातील गोडी निघून गेलेली आहे असे अन्न तामसी मनुष्य खातो. चांगले शिजवून गोडी आलेल्या अन्नाला हा अन्न असं समजतच नाही. चांगले अन्न मिळाले तरी ते विटून जाईपर्यंत तो थांबतो. त्याला ज्ञानदेव वाघाची उपमा देतात. वाघ भक्ष्य मारून आणल्यानंतर थांबून मग तो ते खातो. त्याप्रमाणे त्या अन्नाचा रुचकरपणा निघून गेल्यानंतर, ते अन्न फतफदल्यानंतर, त्यात किडे पडल्यानंतर तो ते खातो. त्या अन्नाला घाण वास येत असतो. लहान मुलाप्रमाणे तो अन्न चिवडून टाकतो. बायकोसह एका ताटात जेवतो, तेच त्याला सुखकर वाटते. जे पदार्थ खाणे वा पिणे योग्य नाहीत, सदोष आहेत, असे पदार्थ खाण्याविषयी हा हपापलेला असतो. शिरच्छेदाच्या यातना अथवा अग्निप्रवेशाच्या यातनांशी ज्ञानदेवानी त्याच्या अन्नसेवनामुळे होणाऱ्या यातनांची तुलना केलेली आहे. पुढे भगवंत तीन प्रकारच्या यज्ञांची माहिती सांगणार आहेत. तो भाग आपण पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.